बारा एप्रिल दोन हजार पंचवीस मध्य प्रदेशच्या रायपूरमध्ये शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत असणारे डॉक्टर अनिल राहुले आपल्या घरी नागपुरात परतले. नागपुरातल्या लाडेकर लेआउट मानेवाडा रोडवरती त्यांचं घर होतं. घरी फक्त त्यांच्या पत्नी डॉक्टर अर्चना अनिल राहुले याच राहायच्या. त्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्राध्यापिका आणि फिजिओथेरपी विभागामध्ये कार्यरत होत्या. राहुले पती पत्नींचं काम हे वेगवेगळ्या ठिकाणी असल्यामुळे दोघेही बऱ्याच दिवसांपासून वेगवेगळे राहत होते. पण बारा एप्रिलच्या दिवशी अनिल राहुले आपल्या पत्नीला भेटण्यासाठी घरी आलेले. घरी आल्यावरती त्यांनी पाहिलं की घराचा मेन दरवाजा उघडा आहे आणि आतून काहीतरी सडल्याचा दुर्गंध येतोय. ते आत गेले तेव्हा त्यांना डॉक्टर अर्चना या रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेल्या दिसल्या आणि त्यांनी जोरात टाहो फोडला. पुढे पोलिसांना फोन लावून घटनेची माहिती देण्यात आली. पण संध्याकाळ होईपर्यंत डॉक्टर अनिल हेच पोलिसांच्या ताब्यात आलेले होते. पण नेमकं का, नेमकं असं काय झालं? डॉक्टर अर्चना यांच्या खुनाची सुई त्यांचे पती अनिल राहुले यांच्यावरतीच कशी काय वळाली, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. साधारणपणे बावीस वर्षांपूर्वी डॉक्टर अनिल आणि डॉक्टर अर्चना यांचा प्रेमविवाह झालेला होता. दोघं एकाच क्षेत्रात आणि उच्च शिक्षित असल्यामुळे त्यांच्या वैवाहिक जीवनाची सुरुवात चांगली आणि समजूतदारपणे झालेली होती. त्यांना आदित्य नावाचा एक मुलगा देखील झाला होता. पण मधल्या काळात त्यांच्यात वादाला सुरुवात झाली. आता या वादाचं कारण हे कधी क्षुल्लक असायचं तर कधी मोठं असायचं, पण एकंदरीत दोघांचं बरं चाललेलं होतं. पण या दरम्यान साधारणपणे सहा महिन्यांपूर्वी डॉक्टर अनिल राहुले यांना छत्तीसगड राज्यातल्या रायपूरमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. अनिल राहुले हे रायपूरला राहायला गेले, तर डॉक्टर अर्चना राहुले या नागपूरमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्राध्यापिका आणि फिजिओथेरपी विभागामध्ये कार्यरत असल्यामुळे त्या नागपूरमध्येच आपल्या लाडेकर लेआउट मानेवाडी येथील घरी थांबल्या. घरी त्या एकट्याच राहत होत्या. तर डॉक्टर अनिल हे दर आठवड्याला त्यांना भेटण्यासाठी येत होते. बारा एप्रिलला सुद्धा डॉक्टर अनिल हे शनिवार असल्यामुळे घरी परतले. पण घरात गेल्यानंतर त्यांना दुर्गंधी आणि घराचा दरवाजा उघडा दिसला. ते घरात गेल्यानंतर डॉक्टर अर्चना या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या होत्या. त्यांचा मृतदेह हा सडायला लागलेला होता. आपल्या पत्नीला असं पाहिल्यानंतर डॉक्टर अनिल यांनी टाहो फोडला. त्यांचा आवाज ऐकून आसपासचे लोक आणि शेजारी जमा झाले. पोलिसांना फोन लावण्यात आला. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. सुरुवातीला डॉक्टर अर्चना यांचा खून हा दरोड्याच्या उद्देशानं करण्यात आल्याचा संशय पोलिसांना होता. त्यानुसार पोलिसांनी आपला तपास सुरू केलेला होता. तर इकडं दुसऱ्या बाजूने डॉक्टर अनिल राहुले यांनी आपला मुलगा आदित्य, जो की तेलंगणाच्या करीमनगरमध्ये एमबीबीएसच्या तृतीय वर्षाचं शिक्षण घेतोय, त्याला देखील आईच्या खुनाची माहिती दिली. तसंच इतर नातेवाईकांना पण बोलवण्यात आलं. त्यामध्ये एक या डॉक्टर अर्चना यांच्या बहीण डॉक्टर नीमा सोनारे या देखील होत्या.
नीमा सोनारे यांनी आल्यानंतर पोलिसांशी बातचीत केली आणि पोलिसांकडे साक्ष देखील नोंदवली. त्यांच्या साक्षीमुळे या पूर्ण प्रकरणाचा तपासच बदलला गेला. नीमा सोनारे यांनी पोलिसांना सांगितलं की अर्चना आणि अनिल यांच्यामध्ये गेल्या पाच ते सहा महिन्यांपासून वादावादी सुरू होती. अनिल हे अर्चना यांच्यावरती चारित्र्यावरून संशय घ्यायचे, शिवाय त्यांनी अर्चना यांना बऱ्याचदा मारहाण केली होती, तसंच त्यांना जीवे मारण्याची धमकी देखील दिलेली होती, असं नीमा या म्हणाल्यात. तर पतीच्या अशा वागणुकीमुळे डॉक्टर अर्चना या मानसिक तणावात असल्याचं देखील नीमा यांनी पुढे म्हटलंय. डॉक्टर नीमा यांनी दिलेल्या जबाबानुसार पोलिसांनी तपासाची दिशा बदलली. तसंच पोलिसांना देखील डॉक्टर अनिल यांच्या वागणुकीवरती संशय आला. त्यांचं धाय मोकलून रडणं आणि चांगुलपणाचं नाटक करणं हे पोलिसांच्या निदर्शनात आलं. तसंच पोलिसांनी त्यांचा सीडीआर सुद्धा तपासला, तेव्हा अनिल यांनी काही अनोळखी व्यक्तींना फोन केल्याची माहिती समोर आली. तसंच ते चार पाच दिवसांपूर्वी देखील नागपूरला आल्याचं कळलं. त्यानंतर पोलिसांनी डॉक्टर अनिल यांची चौकशी केली, पण अनिल यांनी आपला गुन्हा काही कबूल केला नाही. पुढे पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्यांनी तोंड उघडलं. खरं तर डॉक्टर अनिल यांना डॉक्टर अर्चना यांच्या चारित्र्यावरती संशय होता, त्यावरून ते वारंवार अर्चना यांच्याशी वाद घालत होते. हत्येच्या एक दिवस अगोदरच म्हणजे सात एप्रिलला सुद्धा दोघांचा फोनवरती वाद झालेला होता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे आठ एप्रिलला डॉक्टर अनिल हे रेल्वेने रायपूरवरून नागपूरला आले. त्यांनी नागपूर स्टेशनवरती उतरल्यानंतर रिक्षा केली आणि आपला भाऊ राजू राहुलेला फोन केला. पुढे दोघांनी मिळून अर्चना यांच्या हत्येचा कट रचला. राहुले बंधू हे लाडेकर लेआउट मानेवाडा रोडवरती आपल्या घरी गेले. घरी डॉक्टर अर्चना या राहत होत्या. घरी पोहोचल्यानंतर डॉक्टर अनिल यांनी डॉक्टर अर्चना यांच्याशी पुन्हा वाद घालण्यास सुरुवात केली. त्यांना मारहाण देखील केली. त्यावेळी राजू देखील मध्ये पडला. त्याने देखील अर्चना यांना मारलं. पुढे डॉक्टर अनिल यांनी त्यांचे पाय धरले तर राजूने लोखंडी रॉडनं त्यांच्या डोक्यामध्ये वार केला. त्यामुळे अर्चना या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या आणि अगदी काही मिनिटातच त्यांचा जीव गेला. पुढे आपल्यावरती संशय येऊ नये म्हणून राहुले बंधू यांनी घरातील आपल्या बोटांचे ठसे मिटवले आणि जणू काही झालंच नाही असं म्हणून दोघेही निघून गेले. त्यानंतर बारा एप्रिलला डॉक्टर अनिल राहुले हे घरी आले आणि त्यांनी आपल्या पत्नीची हत्या झाल्याचा बनाव रचला. पण डॉक्टर अर्चना यांच्या बहिणीच्या साक्षीमुळे डॉक्टर अनिल हे पोलिसांच्या तावडीत सापडले. सध्या पोलिसांनी डॉक्टर अनिल राहुले आणि त्यांचे बंधू राजू राहुले यांना अटक केली. तसंच नागपूर सत्र न्यायालयाने त्यांना सतरा एप्रिल पर्यंत पोलीस कोठडी देखील सुनावली. डॉक्टर अर्चना यांनी आपल्या हत्येच्या अगदी काही आठवड्यांपूर्वीच पतीचा संशयी स्वभाव आणि त्यांच्याकडून मिळणाऱ्या जीवे मारण्याच्या धमकीबद्दल बहीण डॉक्टर नीमा यांच्याकडे तक्रार केलेली होती. त्यावेळी नीमा यांनी डॉक्टर अर्चना यांना पोलिसांमध्ये तक्रार देण्याचा सल्ला देखील दिलेला होता. पण अर्चना यांनी त्यांचं काही ऐकलं नाही. डॉक्टर अर्चना यांनी आपल्या बहिणीचा सल्ला ऐकला असता तर कदाचित आज त्या जिवंत असत्या.
सध्या नागपूर पोलीस या घटनेचा अधिकचा तपास करतायत. डॉक्टर अनिल यांच्या सीडीआर मध्ये काही अनोळखी व्यक्तींना फोन करण्यात आलेला होता. आता हा फोन हत्येसंदर्भात होता की आणखी कशाच्या, याचा देखील तपास सुरू आहे. त्याशिवाय आणखी कोणी यामध्ये सहभागी आहे का याचा देखील शोध सुरू आहे. तर आता या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, यामध्ये आणखी कोणी सहभागी असेल का, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आम्हाला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.